हे पहा, साईन आणि कॉसचं रिलेशन तुम्हाला मी या फॉर्म्युल्यामध्ये शिकवलं. त्यानंतर तुम्हाला एक क्वेश्चन आहे, sine twenty upon cos seventy degree, तर याची व्हॅल्यू काय? ऑप्शन नंबर एक आहे झिरो, वन, टू का अनडिफाईन्ड. ठीक आहे, तर याचं उत्तर काय? आता एक लक्षात घ्या, सगळेजण अभ्यास करून पेपर देणार आणि जुवा म्हणजे सट्टा, लक्षात आ-, आलं का तुमच्या? बऱ्याच ठिकाणी असं असतं की पत्ते खेळणाऱ्या लोकांना लोक म्हणतात की तू काय तू पत्ते खेळायला लागला, तू हरणार आहे, बरोबर? याचा अर्थ आता तुम्ही याचं उत्तर लिहिणार, तुम्हाला लिहिणंच आहे. कोण याचं उत्तर परफेक्ट लिहू शकतं? परफेक्ट सर मला शंभर टक्के याचं उत्तर माहिती आहे, हेच बरोबर आहे, मी एक लाख रुपये हारायला बी तयार आहे, उभे राहा, आणि एक लाख रुपये जिंकायला बी तयार आहे जर बरोबर आलं तर. कमॉन ट्राय करा. तुला बेटा एक लाख रुपये लावायचे तुझे, तुला कन्फर्म माहिती आहे, व्हेरी गुड. साईराज एक लाख रुपये हरणार आहे किंवा एक लाख रुपये जिंकणार आहे. आणि बाकी सगळे अजून कोणी ए-, ए-, एखादा आहे का? लक्षात घ्या बाळांनो, हे फक्त एक एक्झाम्पल आहे, याचं हे एक्झाम तुम्ही पण देणार आहे आणि तुम्ही पण जुवा खेळतायत. असा अभ्यास करून जर तुम्ही पेपर देत असाल तर आयुष्यभरासाठी तुम्ही खूप सारं नुकसान करताय. काय बेटा तुझं उत्तर?
Sir, undefined.
Undefined. This is wrong answer. हा बेटा, zero, it is also wrong answer.
Sir, zero.
हा बेटा, झिरो, रॉंग आन्सर. एक लाख रुपये घाल घालवले बेटा तू ओव्हर कॉन्फिडन्समध्ये. हां, तुम्हाला समजून मी सांगता आलं पाहिजे. हा का बेटा, टू, रॉंग आन्सर. काय राहिला? वन. वनच हे बरोबर उत्तर आहे. तर तुम्ही सुद्धा जुवा खेळतायत, तुम्ही सुद्धा सट्टा खेळतायत, तुम्ही बी अंदाजी उत्तरं लावून आपल्या आईवडिलाचे लाखो रुपये वाया घालतायत. मित्रांनो लक्षात घ्या, पत्ते खेळूनच पैसे घालवणं नसतं. आणि जुव्याचा सीधा अर्थ काय असतो? माहीत नसताना पैसे लावणं. आता एका सीध्या प्रश्नाचं मला उत्तर द्यायचं तुम्ही सोप्या. भारत मॅच जिंकणार का हरणार हे शुअर को-, कोणाला माहिती आहे का? झाला जुवा. आता मी म्हणलं बाळा तू फाईव्हचा स्क्वेअर सांग, एक लाख रुपयेची आपली बेट आहे, तू जिंकशील का हरशील? पाचचा स्क्वेअर सांगायचा फक्त काय आहे, तो जि-, तू जिंकणारच आहे. पण ज्यावेळेस तुम्हाला माहिती आहे तुम्ही शंभर टक्के जिंकणार तर तो जुवा नाही. एखादा मुलगा जर आय एसचा पेपर देत असेल आणि त्याला माहिती आहे की सगळेच्या सगळे प्रश्न मी सॉल्व्ह करून सक्सेस बनणार, तर तो जुवा खेळायला का? खेळायला. पण एखादा मुलगाला माहीतच नाही मी सक्सेस होईल का अनसक्सेस होईल, तर तो शंभर टक्के त्याच्या आईवडिलाच्या पैशानं जुवा खेळायला. कारण त्याने रूम केलेली आहे, बघा खाली तुम्ही, रूम केलेली आहे पाच हजार रुपये महिन्याची, क्लासेसला फीस दिलेली एक लाख रुपये विथ मेस, कपडे, पुस्तक, चहा, नाश्ता, ऑटो, ह्या सगळ्या मिळून खर्च तो दोन वर्षासाठी करतो कमीत कमी एक पाच लाख रुपये.
मग मला एक सांगा, हे पाच लाख रुपये जर त्याने आई वडिलाचे दाववर लावले का नाही लावले? Yes no? मग जर तो हरला तर त्याने आईवडिलाचा त्याने जुवा खेळला का नाही खेळला? माझं काय म्हणणं आहे बाळांनो, तुम्ही जर तुमच्या आईवडिलाचे पैसे जर लावत असाल तर मम्मीला सांगायचं, पप्पा सांगा तुम्ही टेन्शन घेऊ नका, शंभर टक्के रिझल्ट येणार म्हणजे येणार. म्हणजे विद्यार्थी सगळ्यात मोठा जुवा खेळतायत, सगळ्यात मोठा सट्टा विद्यार्थी खेळतायत आणि त्यांचे पॅरेंट्स खेळतायत. त्यांना माहिती आहे माझा पोरगा सक्सेस होणार नाही, तरी डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टरपर्यंत ते आज तयारी करतायत. आज हजारो लाखो विद्यार्थी बसलेले आहेत. कुठं माहिती आहे का? दिल्ली, संभाजीनगर, अकोला, नांदेड, लातूर, लाखो विद्यार्थी म्हणतो मी, लाखो. एका जागेसाठी हजार विद्यार्थी आहेत. मग हजार विद्यार्थ्यातला फक्त एकच मुलगा जिंकणार, नऊशे नव्याण्णव जुवा हरलेले आहेत. त्याला सट्टा म्हणतात. ज्यावेळेस तुमचे जिंकण्याचे चान्सेस खूप कमी असतात आणि हारण्याचे चान्सेस खूप जास्त असतात, that is a extremely जुवा येतो, तो खतरनाक जुवा आहे. मग तुम्हाला माहिती आहे शंभर टक्के तुम्ही हारणार आहे. तुम्हाला जर म्हणलं भारताची टीम हारणार का जिंकणार, अंदाजे म्हणतात जिंकणार, कोणी म्हण म्हणता मी ज्योतिषाला विचारून सांगतो. हे जुवा खेळायला लागले. आणि सगळ्यात मोठा जुवा मी हजार वेळेस काय सांगितलं, कोण खेळायला लागलं? स्टुडंट. समजलं? अरे एखादा मुलगा समजा, चला ठीक आहे, कोणता मुलगा खराब तू तुम्ही निवडा, तुम्हाला चान्स. एक मुलगा आईवडिलाचे दोन लाख रुपये घ्यायला पत्ते खेळायला, क्लिअर, पत्ते खेळायला, बेटिंग ॲप्स खेळायला, हे खेळायला. आणि एक विद्यार्थी आईवडिलाचे दोन लाख रुपये घेऊन क्लासेस करायला गेला. कोणता विद्यार्थी चांगला आहे सांगता येत नाही अजून बी. तो पण तर जुवाच खेळायला ना, जर तो अभ्यास करत नसेल तर. मग दोघात काय फरक आहे? फक्त वाटतं आपल्या पॅरेंट्सला, फक्त एकच वाटतंय की माझा मुलगा, मी पाच लाख रुपये भरले, तो या या क्लासेसला अभ्यास करायला, सक्सेस व्हायला, ते फक्त वाटायलं. आणि ज्या दिवशी तो फेल होऊन वापस येईन, त्यांना बी मायबापाचे दोन लाख घातले पत्त्यामध्ये आणि यानं बी मायबापाचे पैसे घातले अभ्यासामध्ये, माझ्या नजरेत दोघं बी सट्टा खेळले. जर तुम्हाला असं वाटत असेल मी जिंकू शकत नाही, तर कमीत कमी त्या परीक्षेला बसू नका, पैसे वाया घालू नका. आता मी जर म्हणलं मला पैलवान बनायचं तर मला पाठवसाल का तुम्ही? जाऊ का मी पैलवान बनायला? अशी एक कोल्हापूरमध्ये तालीम आहे, ते मला काय बनवणार आहेत? पैलवान बनवणार आहे दोन वर्षात. काय रे बनल मी? मी पाच लाख रुपये घालून जायला पाहिजे तिथे? जाऊ का तिथं? का बरं जाऊ का? काय म्हणसाल बरं तुम्ही? का रे उभा रे, मी जाऊ का खरं सांग कुस्ती खेळायला? मला महाराष्ट्र केसरी बनायचं, जाऊ का मी? काहून बरं? काहून बनू शकत नाही मी पैलवान?
नक्की माहीत नाही.
बनू शकत नाही. बसा खाली, दोन वर्षात मी बनील पैलवान. तसंच तुम्ही दहावीपर्यंत जर अभ्यास करणार तर तुम्हाला वाटतं तुम्ही दोन वर्षात तुम्ही लय डॉक्टर बनण्याच्या लेवलचे बनणार? अबे नालायकाहो, हे सगळं स्कॅम आहे. सगळेजण तुम्हाला लुटणार, मेसवाला लुटणार, क्लासवाला लुटणार, रूम. अरे त्या ठिकाणी नांदेडसारख्या ठिकाणी तुम्हाला सांगतो, जी बाई स्वयंपाक करायला होती दहा वर्षाआधी, काय करायला होती? अय नांदिया, काय करायला होती? त्या बाईनं तीन मजली बिल्डिंग बांधली. बस झाले, किती मजली? तीन मजली बिल्डिंग बांधली. कोणाच्या भरोशावर? पोरायच्या भरोशावर. अरे ज्यानं नुसते क्लासेसवर शिकवायला होता दहा हजार रुपये महिन्यानं, त्यानं तीन मजली बिल्डिंग बांधून क्लासेस उभे उभे केले. आणि पोरं लागायले किती? खूप कमी. काहून? हे सगळ्यात मोठं स्कॅम आहे, हे सगळ्यात मोठा जुवा आहे. तुम्ही तुमच्या आई आईवडिलाच्या पैशा पैशासोबत खेळतायत. तुम्हालाही माहिती आहे तुम्ही सक्सेस होणार नाही, तुम्हालाही माहिती आहे तुमचा किती अभ्यास आहे. आपला आपल्याला समजतं का नाही समजत? खरं सांगा बरं, स्वतः स्वतःला समजतं का रे मी पेपरात मला किती मार्क पडतील? आणि तुम्ही ते चिटिंग बिटिंग करून दोन चार पाच मार्क वाढवतात आणि याने तुमच्या आईवडिलाचा कॉन्फिडन्स अचानक खूप हाय होतो, इतका हाय होतो की असं वाटतं अरे बापरे माझा मुलगा खरं सक्सेस होणार आहे. आणि लगेच स्टोरीज येतात, लगेच न्यूज चॅनलवर काहीतरी येतं, डॉक्टर बनला. आपले आईवडील बी ते स्वप्न पाहतात आणि बस संपला आपला कार्यक्रम झाला. आणि जुव्यामध्ये तुम्ही लाखो रुपये हरलेले, तुमचे आईवडील आयुष्यभर गरीब राहणार, हे तुम्हाला लिहून देतो मी. जर तुमच्यात अभ्यास करण्याची हिंमत आहे, पैसे वसूल करायची हिंमत आहे तर क्लासेस लावा. मी तर म्हणतो क्लासेस लावायची बी गरज नसती. का रे मध्यस्थी काय करायची? जसं देवाच्या आणि माणसाच्या मधात कोणाची मध्यस्थीची गरज आहे का? गरज आहे? सायंटिस्टच्या मधात कोणी होतं का ते शिकवायला? कोण होतं? आपण जर गरीब आहे तर आपले लाखो रुपये खूप महत्त्वाचे बेटा हो, हे आपल्याला कोणाच्या हातात द्यायचे नाही, समजलं का? इथून पुढं ह्यो पण सट्टा आहे. कोणता? क्लासेस करायला, शिक्षण करायला पण सक्सेस होण्याचे चान्सेस जर काहीच नसतील तर असं समजा तुम्ही पत्त्यावर पैसे लावलेले आहेत आणि ते शंभर टक्के तुमचे पैसे जाणार, शंभर टक्के जाणारच. आणि शेवटी तुमच्या नशिबात फक्त निराशा, निराशा, निराशा राहणार.